सुनामी आला.
बबन्या तू
मग सुंदर दिसत असा सचिन तू. हा
काही मी सुंदर. अरे बबन्या, मुंबई कधी जाऊचं? मला पण यायचं.
मी नाही, आता मुंबई का नाही जाऊचा, आता इथंच इथंच राहूचा आपल्या चांदवडी मंदी.
अच्छा अच्छा, मस्त.
फोन केला तर असतो वेटिंग, नेटवर सांग कसं करू मी चॅटिंग.
मी प्राध्यापक विशाल अकोलकर. आज आपण थोडंसं एम बद्दल बोलूया. काय ठरलं तुमच्या ध्येयाबद्दल?
मी इंजिनियर.
मला नेता व्हायचंय सर, नेता.
मला की नाही एका सुंदरशा मुलाची आई व्हावंसं वाटतंय.
सर हां, मला पण यांच्या सुंदरशा मुलाचं बाबा व्हायला आवडेल.
प्रेम हा माझा धर्म आहे, तुझं नुसतं हसणं माझ्या जीवनाचं मर्म आहे.
तुझ्या संग सांज रंग होई दंग, तुझ्या संग सांज रंग होई दंग, हा प्रेमरंग, हा प्रेमरंग.
वाईट होऊचा ना, वाईट होऊचा ना.
बाबण्या, बाबण्या, याची वाचिता कुठे करू नको बरं का.
अहो, माणूस जाती धर्माने नाही तर स्वतःच्या विचाराने मोठा होतो.
पेशंटचं नाव काय?
जेव्हा माणूस अडचणीत असतो ना तेव्हा त्याची जात धर्म पाहायचा नसतो. अडचणीत असलेल्या माणसाला बाहेर काढण्याची संस्कृती, कारण का आम्ही शिवरायांचे पाईक आहोत.
बरं, यांचं बिल कोण देणार?
जेव्हा माणसाच्या जीवन मरणाचा प्रश्न असतो तेव्हा माणसाला महत्व द्यायचं असतं, पैशाला नाही. हा घ्या कोरा चेक, आणि हो, पेशंटची काळजी घ्या. एक मराठा लाख मराठा.
तुझ्या हृदयातला दे मला श्रावण पुन्हा, दे तुझ्या हृदयातला दे मला श्रावण पुन्हा. मी उन्हावर भाळलो काय हा ठरला गुन्हा, दे तुझ्या हृदयातला दे मला श्रावण पुन्हा, दे तुझ्या हृदयातला दे मला श्रावण पुन्हा.